सोयगाव दिनांक सत्तावीस छत्रपती संभाजीनगर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये स्थानिक सोयगाव नॅशनल मराठी विद्यालयाने निकालाची उज्ज्वल परंपरा यावर्षीही कायम राखली आहे. विद्यालयाचा एकूण निकाल सत्त्याण्णव टक्के लागला असून प्रथम कुमारी शुभांगी योगेश काळे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, द्वितीय कुमारी साक्षी नारायण राठोड चौऱ्याऐंशी टक्के, तृतीय पूनम पदम चव्हाण सत्याहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अब्दुल सत्तार, मंत्री पणन अल्पसंख्याक विकास औकाफ महाराष्ट्र राज्य, सचिव अब्दुल समीर, नॅशनल सूतगिरणीचे संचालक अब्दुल आमोर, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी रईस खान, मुख्याध्यापक अमजद पठाण, शेख बबलू, पोपटराव साखळे, भाऊसाहेब सिरसाट, पंकजकुमार साखरे, निलेश बावस्कर, विजय पाटील, भगवान पाटील, ज्ञानेश्वर पांडव, नितीन पाटील, संतोष पिसे, कदीर देशमुख, इम्रान पठाण, शेख जाकेर, रामेश्वर चौधरी आदींनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.